हाय फ्रेंड्स, कसे आहे सगळे? बरे आहेत का? आय हो की सगळे चांगले असतील. आज मी माझ्या मिस्टरांना खूप फोर्स करून बाहेर घेऊन जात आहे आणि मी कुठं जात आहे ते पण तुम्हाला सांगते मी. आता मी ना इथं आले गोलकुंडाला, हैदराबादमध्ये. हे माताचं मंदिर आहे. आपल्या गावाकडं कसं बोलतात, महाराष्ट्राकडं महालक्ष्मी, अंबाबाई वगैरे असं बोलतात, पण इकडं कोणतंही मंदिर असलं माताचं माताचंच असं बोलते तिकडं. बघा, बघू शकता तुम्ही, ह्यांच्या अंगामध्ये येतं आणि ते बघा बघा तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे आहे गोलकुंडा. आणि कसं वाटलं हे दृश्य तुम्हाला बघून तुम्ही बघू शकता. आणि मला प्लीज कमेंटमध्ये क सांगा की तुमच्यापर्यंत, महाराष्ट्रापर्यंत माझा व्हिडिओ जात आहे का. हे बघा, तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये नैवेद्य घालतात. हे बघा कसं वाटलं फ्रेंड्स. हे खूप गर्दी होती इथं, खूप. हे कसं अंगात आल्यावर नाचतेत बघा ते. हे बघा, एवढी पब्लिक होती ना फ्रेंड्स, खूप पब्लिक होती बापरे. आणि गरमी पण खूप होती. त्या रोजी आम्ही गेलो, खूप मस्त मज्जा आली पण. हे बघा, ह्याच्यामध्ये ना नैवेद्य राहतं. नैवेद्य काय राहतं, दही भात वगैरे राहतं आणि असं माताला मंदिरमध्ये घेऊन जातात माताजवळ हे नैवेद्य. आणि मी माझ्या मुलीला म्हणत होते किती पब्लिक आहे बघ, किती गर्दी आहे, खूप शिड्या ख चढून चढून आम्ही थकून गेलो होतो. एक ठिकाणी आम्ही बसलो. हे बघू शकता तुम्ही कसलं मंदिर आहे, खूप उंचावरती आहे हे मंदिर. आणि बघा, हे माझी मुलगी बोलत होती, हे आंटी गिलोरीला पाणी वगैरे पाजवत होती. बघू शकता तुम्ही किती छान वाटत होतं मला ना हे गिलोरी. हे बघा कसं आहे हे दृश्य बघा, खूप मस्त आहे. तुम्ही एक वेळेस इथं येऊन बघा तुम्ही पण प्लीज. हे बघा, आणि मी माझ्या मुलीला ना असं उचलून घेतल्याबद्दल माझे हसबंड बोलत होते, कसं घेतली उचलून एडी असं बोलायचे मला. आणि हे बघा तुम्ही कसं वाटले. हां, हे आम्ही घरात जात होतो घरी, तरी हो का हे कसं त्यांच्या अंगामध्ये आले तेच बघा, दही भात वगैरे घालून त्याच्यामध्ये आंब्या लिंबाचे फाटे वगैरे लावून असं घेतात. आणि आम्ही बाहेर आलो आणि आम्ही घरी जात होतो. घरी आल जाताना ना खूप भूक लागली होती, त्याच्यामुळं ना आम्ही बाहेरच वगैरे थोडं करी फोफ वगैरे घेतलो, दोन मुलीवाला खाऊ वगैरे घातलो आणि आम्ही मी पण खात होते. आणि इथं ना आमचे दीर वगैरे म्हणले इथं फोटो काढूया म्हणले. आज जगन्नाथपुरीचं होतं, रथ चाललं होतं आणि इथं रांगोळी तर खूप मस्त काढलेली होती. बघा तुम्ही हे बघू शकता तुम्ही, त्या माणसाने ना एवढे लवकर रांगोळी काढली आहे. हे जगन्नाथपुरीचं बघा रथ जात होतं.
खूप मस्त बघा किती छान रस्ते आहे पण. आणि मी ना खरंच मी दोन्हीकडचं बी अटेंड झालं. मी घरात येऊपर्यंत ही अजून रथ वगैरे चाललं होतं जगन्नाथपुरीचं. आणि बघा हे मी बघू शकता फ्रेंड्स, हे दावं वळण्यासाठी, हे रथ वळण्यासाठी ना लोक कसं करत होते. मी पण त्यांच्यामध्ये ना रथ वडायचं आहे मला बी देवाचं, म्हणून मी बी वडत होते. माझ्या मुलीनं म्हणली होती तुम्ही पण वड म्हणून, मी वडत होते. बघा हे बघू शकता, हे जगन्नाथमपुरी. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे. Thank you friends.